अजित पवारांच्या सभेत लोकांना पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आलाय. आमदार जितेंद्र आव्हाडांनी एक्स पोस्ट करत एक व्हिडिओ शेअर केलाय. अजित पवारांच्या सभेला पैसे देऊनही लोक जमत नाहीत असा देखील त्यांनी आरोप केलाय. गर्दी जमवण्यासाठी भ्रष्टाचाराच्या पैशांचा वापर सुरू असल्याची टीका आव्हाडांनी केली आहे. तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्स पोस्ट करत एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. अजित पवारांच्या सभेत लोकांना पैसे वाटले जात असल्याचा आरोप त्यांनी या व्हिडिओमधून केलाय. गर्दी जमवण्यासाठी हे पैसे वाटले जात आहेत. पैसे देऊन वोट घेणं, पैसे देऊन लोक जमा करणं ही सत्ताधाऱ्यांची सवय झाली आहे अशी एक्सपोज जितेंद्र आव्हाडांनी केली आहे. एकंदरीतच कारभारामुळे लोक इतकी वैतागलेली आहेत की ते कशालाच साथ देत नाहीत. आता बघा ना, पांढरे कपडे सोडून गुलाबी झालेल्या अजितदादांच्या सभेला सुद्धा लोक येत नाहीयेत. लोकांना आणण्यासाठी भ्रष्टाचारातून आणलेला पैसा वापरलाच पाहिजे म्हणून सभेमध्ये खुलेआम पैसे वाटताना लोक दिसत आहेत. आता तरी ओळखा जनतेला तुम्ही केलेली गद्दारी आणि एकंदरीतच महाराष्ट्राच्या राजकारणाचा तिटकारा आलाय अशी एक्सपोज करण्यात आलेली आहे. म्हणूनच पैसे देऊन सुद्धा लोक जमत नाहीत अशी टीका केलेली आहे.